काय ग दिशा, एवढीच भाजी आणलीस तू?
ओ, खूप महाग आहे भाजी इकडे. त्यापेक्षा ना मी संध्याकाळी ऑफिसमधून येतानाच भाजी आणत जाईन.
अगं कशाला उगाच त्रास, आधीच दमतेस तू.
अहो, दमले म्हणून कसं काय चालेल?
तुझा त्रास कमी व्हावा म्हणून मी परवा बर्व्यांच्या बरोबर गेले भाजी आणायला बाजारात, त्यांच्याच कारमधून. काय ग बाई, त्यांची भाजी घ्यायची तरा सांगते तुला. चांगली भाजी दिसली की घे 1 किलो, घे 2 किलो. मला तर लाजच वाटायला लागली ग त्यांच्यासमोर भाजी घ्यायची. काय बाई तरी आता कोणाबरोबर जाऊन भाजी घ्यायची सुद्धा चोरी झाली. त्या बरवेणीचा तोरा तर पाहत राहावा असा. नवऱ्याचा पैसा उधळते दोन्ही हातांनी. कमवायचा यांच्या नवऱ्यांनी, तोरा दाखवायचा ह्यांनी. नवऱ्याचा पैसा म्हणजे यांची श्रीमंती. आमचं काय, नवरा आणि मुलगा दोघांच्याही कर्तृत्वाची जोळी फाटलेली. ठिगळं तरी कुठं कुठं लावायची, बोल तरी कोणाला लावायचा. आता या वयात सुखासमाधानानं जगणं तर सोडाच, तोंड लपवून जीणं नशिबी आलंय माझ्या.